मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश कोठारे यांचे चिरंजीव आदिनाथ कोठारे यांनी काल 13 मे रोजी त्याचा 40वा वाढदिवस साजरा केला. त्यानिमित्ताने अनेकांनी त्याला शुभेच्छाही दिल्या. त्याच्या अनेक सहकलाकारांनी त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याच्यासाठी खास पोस्टसुद्धा लिहिल्या. पण या सगळ्या चाहत्यांना मात्र त्याची बायको उर्मिला कोठारे हिच्या पोस्टची उत्सुकता लागली होती. तर महेश कोठारे यांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनेता आदिनाथ कोठारे प्रेक्षकांची पसंती मिळवताना दिसतोय. पाणी हा आदिनाथने दिग्दर्शित केलेला पहिला सिनेमा होता. विशेष म्हणजे त्याच्या पहिल्या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा मिळाला होता. यासोबत तो बऱ्याचशा मराठी आणि हिंदी सिनेमात आणि मालिकांमध्ये अभिनय करताना दिसला आहे. तर नुकताच अभिनेत्याने त्याचा 40वा वाढदिवस साजरा केला. पण यावेळी त्याची बायको उर्मिला कानेटकर कोठारे हिच्या पोस्टची चाहत्यांना उत्सुकता लागली होती. कारण त्याचा वाढदिवस संपत आला तरी उर्मिलाने पोस्ट केली नाही. आदिनाथ आणि उर्मिला ही मराठी इंडस्ट्रीतील फेवरेट कपल आहे. या दोघांची लव्ह स्टोरी देखील तितकीच फिल्मी आहे. आदिनाथ आणि उर्मिलाने 2011मध्ये लग्नगाठ बांधली. आता या दोघांनाही जिजा नावाची एक मुलगी आहे. आदिनाथ आणि उर्मिला या दोघांनाही अनखट या चित्रपटातून एकत्र काम करायची संधी मिळाली. त्यामुळे आदिनाथ आणि उर्मिलाची ऑफस्क्रीन जोडी तितकीच प्रेक्षकांच्या पसंती पडली, तितकीच ऑनस्क्रीन जोडी देखील प्रेक्षकांच्या पसंतीत उतरली होती. दरम्यान आदिनाथच्या वाढदिवसाला एक दिवस उलटून गेला असला तरी पत्नी उर्मिला कोठारेने त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या नाहीत. तशी कुठलीही पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केली नाही. त्यामुळे या जोडीमध्ये पुन्हा अलबेल नाही आहे असं स्पष्ट दिसत आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी ही जोडी वेगळी राहत असल्याच्या चर्चांनासुद्धा उधाण आलं होतं. तर किती वर्ष झाली त्यांनी एकमेकांबरोबरचे फोटो त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं शेअर केले नाहीत. त्यामुळे दोघांमध्ये अजूनही दुरावा कायम आहे असं स्पष्ट दिसतंय. तर या दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर उर्मिला कोठारे ही सध्या स्टार प्रवाहाच्या तुझेच मी गीत गाते या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसते. तर आदिनाथ कोठारे आणि स्पृहा जोशी यांचा शक्तिमान हा सिनेमा येत्या 24 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर उर्मिला आणि आदिनाथ कोठारे यांच्या जोडीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.